Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मस्त दिवसाची सुरुवात छान अशा वर्कआउटपासून केली होती, जे की मी रोज करते. त्यानंतर मग सकाळची कामांची धावपळ, त्यानंतर मग ती कामं तर करावीच लागतात. तर मग कामं वगैरे केली. तर मग आज घरी एकटे होते, तर म्हटलं ब्रेकफास्ट काय करावं. तर मग मी आज दुकानवरून माझ्यासाठी ब्रेकफास्ट हा मागून घेतलेला होता. त्यानंतर मस्त फ्रेश वगैरे झाली. फ्रेश झाल्यानंतर घरातली कामं आवरायला घेतली. तर माझी एक फ्रेंडचा मला कॉल आलेला होता की अगं तू तुझं वेट लॉस कसं कमी केलं. जर तुम्हाला माझ्या वेट लॉसची जर्नी ऐकायची असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माझ्या वेट लॉसची जर्नी नक्कीच शेअर करेन. त्यानंतर मग घरातली कामं वगैरे आवरली, ब्रेकफास्ट वगैरे केला. त्यानंतर मग मला माठ पण भरायचा होता. सध्या तर आमच्याकडे पाण्याची खूप जास्त टंचाई चालू आहे, सगळीकडे पाईपलाईन ही फोडून ठेवलेली आहे लोकांनी. तर मग ही जी माझी बॉटल आहे ती माझ्यासोबत असतेच कायम, जे की मी दिवसातून 6 लिटर पाणी पिते. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हो खरं मी 6 लिटर पाणी पिते, जेणेकरून आपली स्किन पण हायड्रेशन राहते, डिहायड्रेशन होत नाही. तर मग मी पाणी वगैरे दिवसातून 6 लिटर पाणी पिते. मग मस्त सकाळी काही घाई नसते ब्रेकफास्ट वगैरे चहा वगैरे करायची. तर आज निवांत होते, सगळे रेस्टॉरंटला गेलेले होते. तर मग म्हटलं मग आज माझ्याकडे टाईम होता, तर माझे कपडे मला आवरायचे होते, जे की खूप जास्त असे अस्तव्यस्त झाले होते ते कपडे. तर मग त्यांना छान असे रचून घेतले. छोटीशी जागेमध्ये एवढे मोठे कपडे कसे बसतात ते मी आज तुम्हाला दाखवते. त्यानंतर मी हे जे रॅक मागवलेला आहे हा मी फ्लिपकार्टवरनं घेतलेला आहे. आमच्याकडे अजून एक मोठा पण आहे, हा माझ्याकडे छोटा आहे आणि मोठा तिकडे ठेवलेला आहे. त्यानंतर मग एक एक करून माझे जे काही कपडे होते ते व्यवस्थित फोल्ड करून ठेवून दिले. बघितले कोणते घालायचे आहेत कोणते घालायचे नाही. सध्या तर कुठं गावाला गेली तेव्हाच हे जीन्स वगैरे वापरले जाते, एरवी तर पडलेलेच असतात. तर मी हे बँगलचे जे बॉक्स घेतलेले आहेत ते मी मिशोवरनं घेतलेले आहे, जेणेकरून काही फंक्शन वगैरे राहिले की आपण पटकन असे आपल्याला जे बँगल्स घालायचे असतात ते आपण पटकन असं घालून काढू शकतो. तर मग आज असं मस्त माझा कपडे वगैरे आवरून घेतले. खूप जास्त बोर पण होत होतं मला, तर म्हटलं चला हे कपडे वगैरे आवरून घेऊयात. तर तुम्ही माझ्या व्हिडिओना खूप छान अशा कॉमेंट वगैरे करतायत, तर मला खूप छान असं वाटतंय, अजून जास्त उत्साह येतो आहे व्हिडिओ वगैरे करायला. तर मग मी तुमच्यासोबत अशा नवनवीन रेसिपी असेल, ब्युटिशियन असेल, असं तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि thank you so much, माझ्या व्हिडिओना छान छान असे कमेंट्स करतात तुम्ही. तर मग माझं इथं माझ्याकडे तुम्हाला जास्त करून स्टोरेज बॉक्स दिसतील. मला खूप जास्त आवडतात असे स्टोरेज बॉक्स कलेक्ट करायला, तर मी खूप जास्त स्टोरेज बॉक्स घेत असते.
आणि हे जे माझ्याकडे मी घेतलेलं आहे स्ट्रेटनर 2 in 1 आहे, त्याचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता माझे किती सारे कपडे असे मी त्याच्यामध्ये असं व्यवस्थित ठेवलेले आहे. त्यानंतर मग मला अशा दोन ड्रेस आणि साडी रिसीव झालेली होती, जे की मी आज तुमच्यासोबत शेअर करते. हा ड्रेस तर तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये आणि साडी पण, तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान असा ड्रेस पण आणि साडी पण आलेली होती. खूप छान आवडले मला ड्रेसचे फॅब्रिक वगैरे खूप छान होते आणि मी जेवढे पण कपडे हे घेते ते मला स्टिचिंग करायची गरज पडत नाही, मला एकदम परफेक्ट असे कपडे येतात. आता तर मस्त सणवार सुरू होतील, तर म्हटलं आपल्यासाठी ड्रेस मागून घ्यावं. तर मी हे दोन ड्रेस, साडी आणि ड्रेस हे माझ्यासाठी मागून घेतलेले होते. ड्रेस तर मला खूप आवडला पर्सनली, खूप छान अशी त्याची एम्ब्रॉयडरी वगैरे खूप छान होती. जसं व्हिडिओमध्ये आहे सेम तसंच रिअलमध्ये सुद्धा हा ड्रेस आहे. त्यानंतर ही साडी पण मला मीशोवरूनच रिसीव झालेली होती, जी की खूप छान आलेली आहे. मी ब्लाऊज, मंगळसूत्र, साडी हे सगळं जे काही ते मी मीशोवरनं मागवले. त्यानंतर मी एक ड्रॅगन वगैरे खाल्लं. तर तुम्ही बघू शकतात आमची ही मैना कशी झोपल्याचं सारखं नाटक करते आणि टकामका बघते माझ्याकडे. तर मग आज मला जायचं होतं बाहेर, तर अचानक असा ठरलेला प्लॅन होता आमचा की अहो अचानक आले घरी की आपल्याला बाहेर जायचं आहे. तर मग त्यासाठी मग मी रेडी वगैरे झाली छान अशी. त्यानंतर मला रस्त्यांनी जाताना छान असे फुलं दिसले होते, जे की खूप सुंदर होते. त्यांचे कलर्स म्हणजे वेगवेगळ्या झाडावर असे वेगवेगळे कलर्स होते, मला तर खूप जास्त आवडले होते. तर आम्ही निघालो होतो बाहेर जाण्यासाठी. तर बाहेर म्हणजे कुठे, तर आम्ही जाणार होतो जळगावला, जे की आमच्या गावापासून अगदी जवळ आहे, म्हणजे 1.5 तासाच्या अंतरावर. तर आम्ही निघालो होतो दुपारी 1-1.5 वाजेकडे. त्यानंतर आम्ही जळगावमध्ये पोहोचलो. तर मग अहोंचं काहीतरी काम होतं विवोच्या शॉपला, ते काम पण केलं. तर मी जास्त खूप बोर झालेली होती गाडीवर बसून, तर मी एका चेअरवर बसून घेतलेलं होतं. त्यानंतर मला खूप जास्त भूक लागलेली होती, तर मग अगोदर आम्ही जेवण वगैरे केले, जे की माझी खूप जास्त फेवरेट आहे, म्हणजे शेवभाजी. तर मग मी शेवभाजी मला खूप जास्त आवडते, म्हणजे मी 2 टाईम पण शेवभाजी खाऊ शकते, एवढी माझी जास्त फेवरेट शेवभाजी आहे. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो होतो मॉलला, जिथे आम्हाला सिनेमा बघायला जायचं होतं. त्यानंतर थोडीशी तिथं फ्रेश वगैरे झाली. मग आम्ही लिफ्टने डायरेक्टली वर गेलो, जिथं मूवी बघायला जायचं होतं तिथं गेलो. मग त्यानंतर तिथं छान असे क्यूट क्यूट वस्तू होत्या, ज्या की मला खूप जास्त आवडल्या होत्या. तर अहोंचं चाललं होतं तिकीट वगैरे काढायचं. त्यांनी तिकीट काढलं की कोणतं मूवी बघायचं, तर मग आम्ही ठरवलं होतं की सैयारा मूवी बघायचा, जो की आता खूप जास्त ट्रेंडिंग चालू आहे. तर आमचा शो होता 4 वाजेचा, तर आम्ही 4 वाजेला मस्त मूवी वगैरे बघितला. बघितल्यानंतर थोडीशी शॉपिंग वगैरे करायची होती, ती पण केली. त्यानंतर मग इंटरवेल झाला होता. इंटरवेलमध्ये तर आम्ही मस्त फोटोज वगैरे, व्हिडिओज वगैरे काढले. तर मी अहोंना पण घेतलेलं होतं माझ्या व्लॉगमध्ये. तर माझं चाललेलं होतं की असे फोटो काढा, तसे फोटो काढा. मला फोटो काढायला खूप जास्त आवडतं आणि त्यांना फोटो काढून द्यायला आवडतं. इथेच आमचे 36 गुण हे जुळून जातात. त्यानंतर मस्त संध्याकाळी आमचा मूवी वगैरे संपलेला होता. तर मग आम्ही घरी यायला निघालेलो होतो, जिथं की आम्ही संध्याकाळी आम्हाला वाजले होते 6:30. तर आम्हाला तिथंच झाले होते सिनेमा हॉलला. तर मग तिथं छान असं फिश पॉट पण होता, जे की मला खूप जास्त आवडलं. संध्याकाळी तिथं मस्त लाईटिंग वगैरे पण लावून घेतलेली होती त्यांनी. तर मग आमची जी फेवरेट आईस्क्रीम आहे, आम्ही ती खायला पण गेलो होतो. जळगावला गेलो आणि आईस्क्रीम खाल्लं नाही असं कधीच होत नाही आमच्याकडनं. तर मग त्यानंतर घरी यायला निघालो. खूप जास्त उशीर झाला होता आम्हाला, 7 तर निघायलाच होऊन गेलो होतो जळगावहून. तर मस्त असा सनसेट पॉईंट पण झालेला होता. सगळं असं ऑरेंज ऑरेंज कलरचं हे सनसेट झालेला होता. तर मग असं सनसेट एन्जॉय करत करत घरी निघालो. घरी यायला तर आम्हाला खूप जास्त उशीर झाला.